नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे business आपल्याला आयुष्यात मोठं कोण करू शकतं? फक्त business करू शकतो, नोकरी नाही. ज्याला जे स्ट्रगल करून मोठं होतं ना तो खरा बिझनेसमॅन असतो आणि ज्याला स्ट्रगलच माहीत नाही ना तो फक्त जॉब करत असतो, कारण त्याला स्ट्रगलची काही देणं घेणं नसतं. त्याला त्याचे जॉबचे तेवढ्यापुरते पैसे मिळत असतात, बस झाले त्याला. पण आपल्याला तसं नाही मित्रांनो, तुम्हाला मला आपल्याला स्ट्रगल करूनच आपण आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. आणि स्ट्रगल हा विचारलं की अगदी पायाच्या नखापासून तर डोक्यापर्यंत कळतं स्ट्रगल नेमका काय असतो तो, पटकन लक्षात येतं स्ट्रगल काय असतो तो. आणि स्ट्रगल हा प्रत्येकाला, ज्या जेवढे बिझनेसमॅन झालेत प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही असा एक ॲक्सिडेंट होऊन गेलेला आहे, असा एक स्ट्रगल होऊन गेलेला आहे की तो आयुष्यभर विसरू शकत नाही. आता तुम्ही बघत असाल कितीतरी जण सांगत असतात, अरे आम्ही हा स्ट्रगल केला म्हणून आम्ही एवढे मोठे झालो, तो केला तो केला, असे प्रत्येकाचे अनुभव. आणि जॉबवाला कधी का सांगत नाही की मी स्ट्रगल केला म्हणून, कारण का त्याला फक्त जॉब करायचा असतो. मित्रांनो, आजपासून मी तुम्हाला सांगते, तुम्ही कोणाच्या हाताखाली गुलामगिरी करून राहण्यापेक्षा स्वतःचा एक कॉन्फिडन्स असतो ना, त्याच्या जीवावरती तुम्ही उभे राहा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि असा विचार करा की मला आयुष्यात काही ना काही करायचंय, आता मात्र मी थांबणार नाही. आपल्याला लाखोची गाडी, करोडोचा बंगला असं स्वप्न आहे ना तुमचं आणि माझं, ते पूर्ण करण्याची ताकद आपण ठेवली पाहिजे. मग काय, कोणच आपल्याला अडू शकत नाही. कारण का की आपण स्ट्रगल करतोय, आपण आपला business वाढवतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आता एक असं एक नवीन फीचर आलेलं आहे, असं म्हणजे नवीन म्हणायचं नाही, ते खूप जुनंच आहे, पण लोकांना आत्ता आत्ता ते कळायला लागलं. याच्या अगोदर कोणाला एवढं माहीत नव्हतं. जे सोशल मीडियाची जी दुनिया आहे ना, दुनिया, सोशल मीडियाची दुनिया, ह्या सोशल मीडियाच्या दुनियेला कोणीच हरू शकत नाही. कारण का, तुमची माझी ओळख आहे का? नाही. जर तुम्हाला उद्या सोशल मीडियाचा डिजिटल मार्केटिंगचा जर कोर्स करायचा म्हटलं, तुम्ही काय करणार? सगळ्यात प्रथम जे डिजिटलवाले आहेत त्यांना हायर करणार, मग त्यांच्याशी त्यांना सगळे काही डिस्कस आहे ते सांगणार, मग तुम्ही त्यांचं जे काही पेमेंट असेल ते भरणार, मग त्यांच्याशी तुम्ही जे काही कनेक्ट होणार, मग तुमचा business वाढवणार. मित्रांनो, हे सगळं सोडा, आता काही गरज नाही कोणाला सांगायची आमचे marketing करा आणि मग तुम्ही एवढे पैसे घ्या तेवढे पैसे घ्या, बिलकुल नाही. तुम्ही आजच माझ्या टीमशी संपर्क करा आणि डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करा. मित्रांनो, फक्त या आठ ते दहा दिवसाचा कोर्स आहे. तुम्ही या दहा दिवसाच्या कोर्समध्ये लाखो करोडो रुपये कमवू शकता मित्रांनो. आयुष्यभराची लाईफ बनून जाईल. मला नव्हतं माहिती की डिजिटल marketing शिकल्यानंतर मी एवढं काय शिकेल. मी आज डिजिटल marketing शिकून स्वतःचे यूट्यूब चॅनल ओपन करून आज तुमच्यासमोर आहे की नाही? मी आहे ना? ओळखता तुम्ही मला? नाही. मी ओळखते तुम्हाला? नाही. मग का बरं? कोणी केलं हे सगळं? फक्त ऑनलाईननी केलं. आणि ऑनलाईनचा हात आज business मध्ये कोणीच पकडू शकत नाही. कारण का ही ऑनलाईन एवढं म्हणजे जशी हवा जेवढी फास्ट चालते ना, त्याच्यापेक्षाही अधिक पटीने हा ऑनलाईन business चालत असतो मित्रांनो. तुम्हाला नसेल माहिती डिजिटल विषयी, काही लोकांना माहीत आहे, काही लोकांना माहीत नाही. पण डिजिटल हे जे आहे ना, इंस्टाग्राम, फेसबुक, गुगल, यूट्यूब, जेवढे बी सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहे त्यांच्यावरती जर आपली ॲड रन केली, ज्यांना कोणाला आपलं प्रोडक्ट पाहिजे, आपण जे काही सेल करतो किंवा आपण रिअल इस्टेट आहे जे आहे ते आपल्याकडे कन्वर्ट व्हायला आणि आपला business वाढायला वेळ लागणार नाही. त्याच्यासाठी मित्रांनो काय केलं पाहिजे, आपल्याला डिजिटल शिकलं पाहिजे, आपल्याला चांगलं ग्राफिक बनवता आलं पाहिजे, आपल्याला चांगली रील्स बनवता आले पाहिजे, आपल्याला चांगले video editing करता आले पाहिजे. मग हे सगळं कुठे करणार तुम्ही, कधी करणार? प्रत्येक जण माझ्याकडे जेव्हा जेव्हा ऑनलाईनला येतो ना तो असंच म्हणत असतात की अरे यार मॅम, आम्हाला वेळच नाही आहे, आम्हाला हे सगळं शिकायचे पण वेळ नाही. मित्रांनो, आपल्याला जर business करायचा असेल, business वाढवायचा असेल तर तुम्हाला वेळ काढणं ही खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही जर असं म्हणाल की आम्हाला वेळ नाही आहे, आम्ही आता काय करणार, कसं करणार, तर ह्या सगळ्या दुनियेमध्ये आपण आपला business नाही वाढू शकत. आपण स्वतःला जर आपल्याला काहीतरी गोष्ट शिकायची, कुठेतरी ॲक्टिव्ह व्हायचंय, कुठेतरी प्रोफेशनल व्हायचंय, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, वेळ द्यावा लागेल. तुम्ही जेव्हा business ओपन करता त्यावेळेस काय करता, लगेच म्हणजे असं काय लाखो करोडोचा business होतो का कोणाचा? नाही ना. त्यासाठी काय करता तुम्ही, वेळ देता. मग आता आपल्याला काय करायचं, त्यासाठी फक्त वेळ द्यायचा आहे. जर आज आपण आपला वेळ सोशल मीडियासाठी दिला तर उद्या कोणीच आपला हात पकडू शकत नाही मित्रांनो. तर आज मी सांगते, तुम्ही जर डिजिटल marketing कोर्स केला ना, उद्या तुम्हीच मला सांगणार की डिजिटलचा हात कोणीच धरू शकत नाही. कारण एक ॲडव्हर्टाईज टाकली ना, ती कमीत कमी दिवसाला लाखो करोडो लोकांपर्यंत जाते. करोडो लोकांमधून मी काय म्हणते, एवढे सगळे नकोच आहे आम्हाला, एक तरी मिळेल.
एक जर मिळाला, एका मागे प्रॉफिट आपलं पाचशे रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, जसं आपला business असेल तसं आपलं प्रॉफिट असेल. तर मग मला सांगा, जर तुमचा business लाखाचा असेल, महिन्याभरात तुम्हाला तीन ते चार क्लायंट जरी मिळाले ना तरी तुम्ही किती कमवू शकता हो? सांगा मला. चार ते पाच लाख रुपये कमवू शकता. जर तुमचा business हजार रुपयाचा असेल, प्रत्येक दिवसाला तुम्ही हजार कमवताय, महिन्याला किती कमवणार एक्स्ट्रा? तीस हजार रुपये कमवणार, तीस हजार. तर अशाच प्रकारे आपल्या.